नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. मला ऑर्डर मिळालेली आहे डिंक लाडूची, त्याच्यामुळं तुम्हाला सांगण्यास खूप मला आनंद होत आहे. त्याच्यामध्ये काळी खारीक 1 किलो ठेवलेली आहेत. त्याच्यानंतर खोबरं पावशेर आहे, गूळ 1 किलो आहे, डिंक पावशेर आहे. हे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत, काळा मनुका, पिवळा मनुका, बदाम, काजू आणि अंजीर, हे सर्व आपण लाडू करताना टाकणार आहोत. हे अर्धा किलो तूप आहे. त्याच्यानंतर मग मला ऑर्डर आलेली मामाच्या मुलीचीच खजूर 1 वाटी आहे बिन बियांची, तीळ अर्धी वाटी, हळीव 4 टेबलस्पून, खसखस 2 टेबलस्पून. आपण इथे 2 टेबलस्पून मेथ्या घेतलेला आहे. कढईवरती 2 मिनिट परतून घेतला. गार झाल्यावर तो मिक्सरला बारीक पावडर केली आणि ती पावडर आपण तुपामध्ये अगोदर भिजायला घातलेली आहे. एक दिवस ही भिजली पाहिजे, 1 किंवा 2, वेळ असेल तर 2 दिवस, नाहीतर 1 दिवस तरी पूर्ण ही पावडर भिजायला पाहिजे, म्हणजे लाडू कडवट होत नाहीत. जे पावशेर खोबरं होतं ते खिसून घेतलेलं आहे आपण. आणि ही जी 1 किलो खारीक आहे ना, ही फोडून त्याच्या बिया आणि फुलं काढून मी स्वच्छ करून घेतलेली आहे. खारीक आणि खोबरं गिरणीतून मी आता दळून आणणार आहे. त्याच्यानंतर आपण लाडू कसे करायचे ते पाहूयात. सुक्या जिन्नसमधून मी हळीव, तीळ आणि बडीशेप हे भाजून घेतलेलं होतं अगोदरच मेथ्यासोबत. आता खसखस थोडीशी भाजून घेते मी. कढई तापली की गॅस मंद करायचा आणि त्याच्यावरती खसखस भाजून घ्यायची, म्हणजे छान आतपर्यंत अशी व्यवस्थित खरपूस भाजली जाते खसखस. हे पहा, आता आपण खोबरं सुकच परतून घेतलेलं आहे, त्याच्यात तूप वगैरे काहीच घातलेलं नाही. चांगलं खरपूस होईपर्यंत चांगलं परतून घेऊयात. खसखस सुद्धा छान अशी परतून घेतलेली आहे आपण. हे पहा, खोबरं छान आपण खरपूस होईपर्यंत परतून घेतलेलं आहे, ते आता आपण काढून घेऊयात. हे पहा, बॉक्समध्ये सर्व मिक्स होतं, बदाम, काजू, काळा मनुका, पिवळा मनुका आणि अंजीर. तर मी अगोदर बदाम आणि काजू छान असं परतून घेणार आहे तुपावर. सर्व ड्रायफ्रूट तुम्ही जर मिक्स टाकले तर मनुके त्यातले करपून जातात लगेचच, त्याच्यामुळे अगोदर बदाम आणि काजू आपण परतून घेणार आहोत. तूप चांगलं तापलं की मंद गॅसवरती छान असं ड्रायफ्रूट आपण परतून घेऊयात. तुम्ही हे ड्रायफ्रूट व्यवस्थित परतून घेतले ना, लाडू जवळजवळ 3 ते 4 महिने आरामात टिकतात हे. त्याच्यामुळे थोडीशी हे परतण्याची तस्ती घेतली ना सुरुवातीला तर लाडू अतिशय उत्तम खाण्यासाठी खूप छान होतात ते.
बदाम आणि काजू आपले परतून झालेले आहेत. काळा मनुका आणि पिवळा मनुका हे सुद्धा आपण परतून घेऊयात छान. पिवळा मनुका आणि काळा मनुका छान असा आपला परतून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. यातलं तूप असं व्यवस्थित नितळून घ्यायचं. पहा, तर मोठा डिंक असेल ना तर तो तुपामध्ये व्यवस्थित तळला जात नाही, आतमध्ये कच्चा तसाच राहतो. त्याच्यामुळे मी खलबत्त्यामध्ये थोडासा बारीक करून घेणार आहे. बारीक करून घेतलेला आहे डिंक मी. अशाच पद्धतीने आपण सर्व डिंक आता बारीक करून घेऊयात. असं थोडा थोडा करून डिंक बारीक करून घेऊ. हे पहा, डिंक आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि तो आता आपण थोडा थोडा करून तळून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने आपण डिंक असा तळून घेतलेला आहे. आता राहिलेलाही डिंक असाच आपण तळून घेऊयात. हे पहा, डिंक आपला तळून झालेला आहे सर्व. आपण खारीक पावडर मशीनमधून बारीक करून आणलेली आहे आणि याच्यावरती जे पांढरं दिसत आहे ना ते खोबरं आहे, कारण मशीनमध्ये फक्त खारीक बारीक होत नाही, त्याच्यासोबत खोबरंसुद्धा खिसून द्यावं लागतं. त्याच्यामुळं खारीक आणि खोबरं हे दोन्ही पण आहे. आता याच तुपामध्ये आपण खारीक पावडर परतून घेणार आहोत आणि खारीक पावडर 2 ते 3 मिनिट फक्त आपण परतून घेणार आहोत. जास्त जर तुम्ही परतली तर ती कडक उठते आणि परतले की लगेच दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात आपण. याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपण तूप टाकून घेऊयात. खारीक खोबऱ्याची पावडर जे आपण परतून घेऊ ना, लाडू बरेच दिवस टिकतात पण छान, खाण्यासाठी पण छान लागतात. हे पहा, हलवताना तुम्हाला जाणवतच असेल, अतिशय मऊ अशी पावडर झालेली आहे पहा ही खारीक पावडर.
हे पहा, इथं मी गॅस बंद करते आणि जे गरम आहे त्याच्यातच थोडा वेळ मी परतून घेणार आहे. नंतर आपण कढईतून ही पावडर काढून घ्यायची, खारीक पावडर काढून घेऊयात. मग याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून आपण याच्यामध्ये आपण अंजीर आणि खजूर हे दोन्ही पण टाकून घेऊयात आणि तुपावर छान असं मऊ असतोपर्यंत आपण याला परतून घेऊयात. हे पहा, याच कढईमध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. तूप गरम झालं की याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, याच्यात टाकून घेऊयात. 2 वाट्या गव्हाचं पीठ आपण टाकून घेऊयात. आता हे गव्हाचं पीठ आपण अर्धा ते पाऊण तास जवळजवळ हे छान भाजून घेणार आहोत. मध्ये आधी लागलेच तर तूपसुद्धा टाकायचं थोडंसं. मंद गॅसवरती हे आपण सर्व भाजून घेणार आहोत. थोडा वेळ असं परतून घेतलं ना सुरुवातीला, त्याच्यानंतर आपण तूप टाकून घेऊ. जर आपण गव्हाचं पीठ चांगलं भाजलं गेलं नाही ते, तर मग ते लाडू तोंडात चिकटल्यासारखं होतं. हे पीठ चांगलं आपण भाजून घेणार आहोत. अगोदर जे सुके जिन्नस आहेत ना ते मिक्सरला आपण सर्व बारीक करून घेणार आहोत. हे पहा, अगोदर आपण खसखस भाजून घेऊयात. खसखस छान अशी बारीक झालेली आहे, ही याच्यात आपण टाकून घेऊ. बडीशेपसुद्धा छान बारीक झालेली आहे. आणि जे एक एक जिन्नस आपण बारीक करतो आहेत ना, त्याच्यामुळे एवढे ते सुवास पण एवढा छान सुटलाय ना, याच्यात टाकून घेऊयात. आता आपण तीळ बारीक करून घेऊ. तीळसुद्धा छान बारीक झालेले आहेत. तीळ बारीक करून घेऊ.
हे पहा, हळीवसुद्धा छान बारीक झाली. आता आपण खोबरं बारीक करून घेऊयात. खोबरं पण बारीक झाले, ते आता आपण काढून घेऊ. काजू, बदाम, पिवळा मनुका आणि काळा मनुका हे सर्व आपण बारीक करून घेऊयात. काजू, बदाम, पिवळा मनुका आणि काळा मनुका हे सर्व आपण <clears throat> बारीक करून घेतलेले, याच्यात टाकून घेऊयात आपण. पण डिंक बारीक करून घेऊयात. डिंकसुद्धा छान बारीक झालेला आहे. हा मेथी आपण तुपात भिजत घातला होता, हा सुद्धा आपण याच्यात ओतून घेऊयात. पण खारीक आणि अंजीर जे आपण परतून घेतलं होतं ना, ते सुद्धा याच्यात टाकून घेतलेले आहे. आता आपण जे गव्हाचं पीठ परतून घेतलं होतं ना, ते सुद्धा याच्यात टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये गूळ आणि तूप हे वितळून आपण टाकणार आहोत. आपण 1 किलो खारीक होती त्याच्यासाठी 3 पावशेर गूळ विळीवरती चिरून घेतलेला आहे. 1 किलोमध्ये असा बाजूला एवढा ठेवलेला आहे, पूर्ण टाकलेला नाही. प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 2 वाटी तूप आपण टाकून घेतले अंदाजे. गरम झालं की याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊयात. हे पहा, गूळ छान वितळलेला आहे. आता आपण त्या मिश्रणावरती हा गूळ टाकून देणार आहोत. याचा आपल्याला पाक बनवायचा नाही. आता आपण गॅस बंद करू आणि मिश्रणावरती हे टाकून घेऊयात. या मिश्रणावरती आपण गूळ टाकून घेऊयात. सुरुवातीला आपण उलटण्याने मिक्स करून घेऊयात, कारण गूळ हा एकदम गरम आहे, त्याच्यामुळे हात लगेच लावायचा नाही त्याला.
आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये थोडं थोडं करून बारीक करून घेणार आहोत, म्हणजे एक जीव होईल सगळं. हे पहा, मिश्रण हे सर्व आता असं बारीक झालेलं आहे. पहा, मिक्सरला सर्व बारीक केले ना की एक जीव पण होतं आणि लाडू पण पटकन वळता येतात. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे पहा, सर्व मिश्रण बारीक करून झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. हे पहा, लाडू वळले जातात. हे पहा, अशाच पद्धतीने सर्व लाडू आपण आता वळून घेऊयात. हे पहा, आपण ऑर्डरचे लाडू पूर्ण तयार केलेले आहेत. माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.